नमस्कार, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओचे शीर्षकच आहे हिंदू राष्ट्र हवेच. होय, रामराज्यही हवेच. आज लाखो वर्ष उलटली तरी श्रीरामांचे राज्य लक्षात राहते, कारण ते सर्वाधिक आदर्श राष्ट्र होते. सध्याच्या राजकर्त्यांच्या तुलनेतच प्रभू श्रीरामांचे आदर्शत्व आपल्या लक्षात येते. कुठे जनतेच्या एकाही तक्रारीची दखल न घेणारे सध्याचे राज्यकर्ते, तर कुठे एका धोब्याच्या चुकीच्या तक्रारीचीही नोंद घेऊन निर्दोष पत्नीचा त्याग करणारे आदर्श राजा प्रभू श्रीराम. कुठे धर्माचरण न करणारे आणि धर्माच्या सर्व मर्यादाचे उल्लंघन करणारे सध्याचे राज्यकर्ते, तर कुठे धर्माच्या सर्व मर्यादा पाळल्याने मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखला जाणारा आदर्श राजा प्रभू श्रीराम होय. कुठे प्रत्येक निवडणुकीत जनतेला विकास करण्याची वचने देऊन ती न पाळणारे सध्याचे राज्यकर्ते, तर कुठे एकवचनी म्हणून इतिहासात अजरामर झालेला आदर्श राजा म्हणजे प्रभू श्रीराम. कुठे भ्रष्टाचाराचे अनेक आरोप होऊनही सत्तेची खुर्ची न सोडणारे सध्याचे राज्यकर्ते, तर कुठे प्रथम अयोध्या, मग किष्किंधा आणि नंतर लंकेचे राज्य दुसऱ्यांसाठी सोडणारा विरक्त वृत्तीचा आदर्श राजा म्हणजे प्रभू श्रीराम होय. कुठे अनारोग्याच्या समस्येवर उपाय न काढणारे सध्याचे राज्यकर्ते, तर कुठे जनतेला रोग आणि अपमृत्यू नसलेले रामराज्य देणारे आदर्श राजा म्हणजे प्रभू श्रीराम. कुठे घुसखोरांना मोकाट सोडून देशाच्या चारही सीमा असुरक्षित करणारे, शत्रू राष्ट्राकडून कूटयुद्धात पराभूत होणारे असे सध्याचे राज्यकर्ते, तर कुठे शत्रूच्या म्हणजेच रावणाच्या राज्यात जाऊन त्याचा नाश करणारा आणि अश्वमेध यज्ञासाठी दिग्विजय करणारा आदर्श राजा म्हणजे प्रभू श्रीराम होय. कुठे भ्रष्टाचार करून जनतेचे कुपोषण करणारे सध्याचे राज्यकर्ते, तर कुठे प्रजेला हितकारक असलेले सर्वच दृष्ट्या समृद्ध आणि आदर्श रामराज्य देणारे आदर्श राजा प्रभू श्रीराम. असे प्रभू श्रीराम हेच खरे हिंदू राष्ट्राच्या स्थापनेचे आदर्श ठरतात. प्रभू श्रीराम आणि छत्रपती शिवाजी महाराज हे खऱ्या अर्थाने हिंदू राष्ट्र स्थापनेचे आदर्श आहेत. यानंतर हिंदू राष्ट्र येईल हे आजवर अनेक संतांनी वेळोवेळी सांगितलेले आहे. तथापि हिंदू राष्ट्राच्या स्थापनेविषयी कोणत्याही आशादायी घटना स्थूलातून मात्र घडत नसताना दिसतात. अशा वेळी ही काहींना अतिशयोक्ती वाटेल, पण संतांमध्ये काळाच्या पडद्याआड पाहण्याचे सामर्थ्य असते. म्हणूनच अशा दृष्ट्या संतांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्या दिशेने प्रयत्न करणे हीच आपली खरी साधना आहे.
आगामी काळात हिंदू समाजाला भारतभूमीत रामराज्याची अनुभूती देणारे हिंदू राष्ट्र स्थापन करण्यासाठी खारीचा नव्हे तर श्री हनुमंताचा वाटा उचलण्याची प्रेरणा यातून मिळावी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार. जयतु जयतु हिंदू राष्ट्रम.